ताई मिसाळ चार वेळा आमदार म्हणून निवडून आले. माधुरीताई, तुमचं खूप खूप मनापासून अभिनंदन. आणि हे अधिवेशन एका वेगळ्या वातावरणामध्ये होतंय. एकतर एकीकडे महायुतीला प्रचंड अशा प्रमाणात मिळालेलं बहुमत आणि दुसरीकडे विरोधी पक्षनेता पद सुद्धा ज्यांना मिळू शकत नाही एवढीच संख्या विरोधकांची आहे. एवढी अपेक्षा होती काय?
अ, हो, शंभर टक्के होती की आम्ही बहुमताने येऊ म्हणून, आणि लोकांनी तर अजून विश्वास टाकून, म्हणजे अपेक्षापेक्षा जास्त विश्वास टाकून आम्ही खूप मोठ्या बहुमताचं सरकार आम्ही आज स्थापन केलेलं आहे आणि पुढचे पाच वर्ष लोकांची विश्वास जो टाकलेला आहे त्याला आमचं सरकार पात्र ठरेल.
एकतर ईव्हीएमचा हा सगळा घोटाळा आहे आणि ईव्हीएम मुळे विजय विजयी झालेले आहेत असा सातत्याने आरोप होत आहे, त्याच्याबद्दल आंदोलनं चालू आहेत आणि एक बीडचा मुद्दा आहे जो चर्चेला येतोय.
नाही, विरोधकांकडे दुसरा काहीच मुद्दा नसल्यामुळे खोटे नॅरेटिव्ह पसरवणं एवढं एकच काम त्यांच्याकडे मला वाटतं राहिलेलं आहे. आणि ईव्हीएमचा मुद्दा जर लोकसभेमध्ये जेव्हा ते हरले, जिंकले त्यावेळेस त्यांना मिळाला नाही, आता ते हरले तेव्हा त्यांना मिळतोय. त्यामुळे लोक सुज्ञ आहेत, पब्लिकला माहिती आहे की हे फक्त खोट खोटं नॅरेटिव्ह पसरवणं.
मंत्री मंत्रीपद मिळेल ही अपेक्षा होती का? आणि त्या मंत्रीपदामध्ये तुम्हाला आता कुठलं खातं <laughs> अपेक्षित आहे आणि कुठल्या ह्याची तयारी सुरू केली आहे?
जे काय आता पक्ष ठरवेल त्याप्रमाणे काम करेल.
आणि जे महत्वाचे मुद्दे येत आहेत चर्चेला त्याबद्दल काय सांगाल? कारण एक कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा जो आहे तो आणि खास करून बीड मधला जो मुद्दा आहे तो चर्चेला आहे, त्याच्यावर आज विरोधकांनी सभात्याग सुद्धा केलेला आहे.
बघू, चर्चेच्या वेळेस आमचं सरकार व्यवस्थित त्याच्याविषयी उत्तर देईल.
धन्यवाद. तर माधुरीताई आपल्याला सांगत होत्या की कशा पद्धतीने ईव्हीएमचा एक नॅरेटिव्ह सेट केला जातो विरोधकांकडून. अनेक मुद्दे चर्चेला येणार आहेत, त्यातला वादळी जे मुद्दे ठरणार आहेत ते कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा आहे. मंत्रीपद त्यांना मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, बघूया त्यांना कुठलं खातं मिळतं आणि या कामकाजामध्ये पुढे काय होतं. कॅमेरामन विनोद इंगोलेसह प्रतिभा चंद्रन, NavaRashtra, nagpur.